नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की उपवासाला काय खाल्लं पाहिजे. आता कुणी असं म्हणेल की अरे हा काय प्रश्न झाला का की उपवासाला काय खाल्लं पाहिजे, जिथे काहीच खाल्लं जात नाही तो उपवास. आता उपवासाला काय खाल्लं पाहिजे ह्या प्रश्नावरती विचार करण्याची गरजच काय? परंतु प्रत्येक वेळी सगळ्यांनाच असा निरंकार उपवास करणं, उपवासाच्या दिवशी काहीच न खाणं शक्य नाही. आणि म्हणूनच उपवासाच्या दिवशी काय खाल्लं पाहिजे या प्रश्नाचं प्रॅक्टिकली व्यावहारिक उत्तर आज आपण बघणार आहोत. आता उपवासाच्या दिवशी असं काहीतरी खाल्लं पाहिजे जेणेकरून उपवासाचा उद्देशही साध्य होईल आणि शरीरामध्ये पित्त वाढणार नाही, उष्णता वाढणार नाही, थकवा येणार नाही, पण उपवास केल्याचे फायदे मात्र मिळतील. आता असं जर करायचं असेल तर उपवासाच्या दिवशी काय खावं आणि काय कटाक्षाने टाळावं हे माहीत असणं गरजेचं आहे. आपण ते आज पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी उपवास नेमके करायचे कशासाठी आणि उपवास म्हणजे नेमकं काय, शास्त्राला नेमका उपवास कसा अपेक्षित आहे ते बघूयात. आता उपवासाच्या अनेक व्याख्या शास्त्रांमध्ये आहेत, परंतु त्यातली सगळ्यात जास्त चांगली व्याख्या जी मला वाटली ती मी सांगतोय. तर शास्त्र असं सांगतं की उपवास म्हणजे काय, तर उपावृतस्य पापेभ्यः सहवासो गुणेभ्यः उपवास स इति विज्ञेय न शरीरस्य शोषणम. ही व्याख्या असं सांगते की उपवास म्हणजे उपावृतस्य पापेभ्यः म्हणजे आपली जे काही पापकर्म आहेत किंवा ज्याला आपण वाईट कर्म म्हणतो, वाईट विचार म्हणतो, तर हे सगळे सोडून सहवासो गुणेभ्यः म्हणजे गुणवान लोकांच्या किंवा देवाच्या सानिध्यात राहणं हाच खरं तर उपवास आहे. आणि शरीराचं शोषण करणं किंवा खूप शरीराला ताण देणं याला उपवास म्हणत नाहीत असं शास्त्राने सांगितलेलं आहे. पण मग परंपरेने आपल्याकडं असं चालत आलेलं आहे की उपवासाच्या दिवशी आपण जो नेहमीचा आहार आहे तो घेत नाही किंवा आहार खूप कमी घेतो. मग हे कशासाठी, याच्या मागे काहीच लॉजिक नाही आहे का? तर निश्चितपणे याच्या मागे सुद्धा शास्त्र आहे. तर आता याच्या मागे काय शास्त्र आहे बघा. आता पुढे नवरात्र आलेले आहेत. आता नवरात्रामध्ये बऱ्याच जणांना 9ही दिवस उपवास असतो किंवा श्रावण महिना आत्ताच होऊन गेला. या श्रावण महिन्यामध्ये अनेक लोक असे आहेत की जे पूर्ण महिनाभर उपवास पकडतात किंवा श्रावणी सोमवार असेल, श्रावणी शनिवार असतील, बाकीच्या एकादशी चतुर्थी असं जर पकडलं तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा भरपूर उपवास होतात. आता नवरात्रामध्ये सुद्धा उपवास काही लोकांना 9च्या 9 दिवस असतात. तर आता इथे काय खावं हा प्रश्न नेहमीच पडतो आणि मग उपवासाचे म्हणजे ते वादविवादही होत राहतात की अरे मग उपवास आहे, उपवासाच्या दिवशी तर तुम्ही उलट जास्त खाताय, किंवा मग उपवास करणारे म्हणतात की मग हे नाही खाल्लं तर 9 दिवस उपवास करणं किंवा जास्त दिवस उपवास करणं शक्य होत नाही. मग आता उपवासाची व्याख्या तर असं सांगते की शरीराला त्रास देणं, शरीराला ताण देणं हा खरं तर उपवास नाहीच आहे. तर मग त्या दिवशी उपवासाच्या दिवशी भरपेट जेवावं का, भरपूर खावं का, त्याने उपवास घडेल का?
तर बघा, आता उपवासाच्या दिवशी आपण समजा आता नवरात्राचे उपवास आहेत, ह्या नवरात्राच्या दिवसांमध्ये तुम्ही समजा दुर्गा सप्तशती वाचणार असाल, श्रीसूक्त वाचणार असाल किंवा देवीचं किंवा अजून काही आध्यात्मिक तुम्ही काही गोष्टी करणार असाल, मंदिरांमध्ये जाणार असाल, तिथे meditation करणार असाल, जे काही तुमची जी काही साधना आहे ती तुम्ही त्या दिवशी करणार आहात किंवा त्या दिवसांमध्ये ह्या 9 दिवसांमध्ये तुम्ही करणार आहात. मग आता इथे ही साधना केली तरी उपवास घडणार आहे ह्या व्याख्येप्रमाणे. मग आता जर असं असेल तर इथे खाण्यापिण्यात बदल करणं खरंच गरजेचं आहे का? तर याचं उत्तर असं आहे की हो, खाण्यापिण्यात बदल करणंसुद्धा गरजेचं आहे. आणि ते याच्यासाठी की आपण आपला कुठलाही आहार जेव्हा घेत असतो तेव्हा पहिल्यांदा आपल्या शरीरामध्ये त्या आहाराचा परिणाम म्हणून शरीरात तमभाव वाढतो, तमोगुण वाढतो. आता हा तमोगुण वाढणं गरजेचं सुद्धा असतं शरीर धारणेसाठी, कारण सत्व रज तम ह्या तीन गुणांवरती शरीराची जडणघडण होत असते किंवा शरीर आपलं धारण केलेलं असतं. या तीनही गुणांची जगण्यासाठी गरज असते. आता जर असं असेल तर मग अन्नग्रहण केल्यानंतर शरीरामध्ये तमोभाव उत्पन्न होतो, तमोभाव वाढतो. आता हा तमोभाव अधिक प्रमाणात वाढू नये याची काळजी आपल्याला घ्यायला सांगितलेली आहे. हे जरी खरं असलं तरी उपवासाच्या दिवसांमध्ये काय होतं, जर उपवासाच्या दिवसांमध्ये आपण साधना करणार आहोत, एखादं काही वाचणार आहोत, नामस्मरण करणार आहोत, तर ह्या दिवसांमध्ये असा जास्तीचा वाढलेला तमोभाव हा आपल्याला अडथळा निर्माण करू शकतो, आपल्या साधनेमध्ये व्यत्यय आणू शकतो. किंवा तुम्ही समजा मंदिरात जाताय तर तिथले जे जे गुड व्हायब्रेशन्स आहेत, तिथले जी स्पंदनं आहेत जी खरं तर तुम्ही ग्रहण करायची आहे, तुमच्या शरीरावरती त्याचा परिणाम होत असतो. किंवा तुम्ही काही वाचत असाल किंवा तुम्ही नामस्मरण करत असाल किंवा तुम्ही एखादी आरती जरी करत असाल तरी त्यातून उत्पन्न होणारे जे गुड व्हायब्रेशन आहेत, जी चांगली स्पंदनं आहेत, जी तुम्हाला ऊर्जा देणार आहेत. शेवटी देवी काय आहे किंवा देवीचं नवरात्र येत आहे, यामध्ये काय असतं, ही शक्तीची आराधना आहे. शक्ती म्हणजे काय? शक्ती म्हणजे कुठलंही काम करण्याची जी क्षमता आहे ती शक्ती आहे. आणि ही काम करण्याची जी क्षमता आहे ही आपल्याला वर्षभर पुरवावी, वर्षभर आपण उत्साहाने काम करावं, यासाठी या काळामध्ये आपण देवीची आराधना करत असतो, शक्तीची उपासना करत असतो, जेणेकरून आपल्याला वर्षभर ही शक्ती पुरवता येते. आता ही शक्तीची आराधना उपासना करत असताना ते जे व्हायब्रेशन्स आहेत ते व्हायब्रेशन, ती स्पंदन आपल्या शरीराने आधी ग्रहण तर केली पाहिजेत. आता त्यासाठी तुम्ही साधना करणार आहात, परंतु तुमच्या शरीरात जर अतिरिक्त प्रमाणात तमभाव वाढलेला असेल तर ही व्हायब्रेशन, हे स्पंदन तुमच्या शरीरामध्ये ग्रहण केली जाणार नाहीत. आणि म्हणून या काळामध्ये जरी शरीराचं शोषण करणं म्हणजे उपवास नसला तरी ही सगळी चांगली स्पंदनं तुमच्या शरीरामध्ये यावीत, तुमच्या मनामध्ये यावीत, यासाठी आपल्या शरीरामधला जो तमभाव आहे तो कमी प्रमाणात असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच यावेळी आहारामध्ये बदल करणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. समजा तुम्हाला कपड्याला नीळ द्यायची आहे तर कपडा धुणं गरजेचं आहे, किंवा भिंतीला रंग द्यायचा आहे तर भिंत आधी घासणं गरजेचं आहे. तसंच तुम्ही जी काही साधना करताय ती ही तुमचा नीळ देणं किंवा रंग देणं अशी असेल तर उपवास करणं हे कपडा धुणं किंवा भिंत घासणं अशा प्रकारचं आहे. आणि मग आता प्रश्न की डॉक्टर उपवासाला मग काय खाल्लं पाहिजे? तर बघा, आता उपवासाच्या दिवशी तमभाव वाढणार नाही हे तर खाल्लं पाहिजेच, परंतु ज्या आपली परंपरा चालत आलेली आहे ती मोडता कामा नये. नाहीतर मग मी जर असं म्हणालो की उपवास आहे ना तर मग थोडं कमी खा, रोज एक भाकरी खाताय तर त्या दिवशी चतकोर भाकरीच खा किंवा अर्धी भाकरीच खा, तो सुद्धा उपवास होईल. खरं तर तो उपवास होईल, परंतु कुठेतरी तिथे परंपरेला धक्का लागल्यासारखं होईल. आणि म्हणूनच जर परंपराही पाळायची आहे, उपवासही करायचा आहे ना, तुमची साधनाही सक्सेस झाली पाहिजे, असं करायचं असेल तर काही प्रॅक्टिकल गोष्टी इथे सांगतो, त्या आपण करू शकतो. जसं की समजा उपवासाच्या दिवशी तुमच्या प्रकृतीनुसार जर तुम्ही उपवास केले तर तुम्हाला त्याची कुठलाही त्रास होणार नाही. आता उपवासाच्या दिवशी काय खावं, तर उपवासाच्या दिवशी काय खावं मध्ये राजगिरा लाही किंवा राजगिऱ्याचे लाडू हा एक चांगला ऑप्शन आहे. तसंच उपवासाच्या दिवसांमध्ये जर रताळं हे जे कंदमूळ आहे, ही रताळी जर तुम्ही उकडून म्हणा किंवा तुम्ही ती तव्यावरती भाजून जर खाल्ली तर तो सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. आता इथे लगेच लोक विचारतील की मग रताळं हे तर कंदमूळ आहे, ते पचायला जड असतं. आता बघितलं तर साबुदाणा, बटाटा, रताळी ही सगळी कंदमुळंच आहेत, मग ती का खाल्ली जात असतील उपवासाच्या दिवशी? तर याचं कारण असं आहे की उपवासाच्या दिवशी खूप भूक लागू नये हा सुद्धा एक उद्देश असतो की ह्या उपवासाच्या दिवसांमध्ये आम्ही साधना करणार आहोत, आम्ही देवाच्या नामस्मरणामध्ये दंग राहणार आहोत, तर इथे भुकेचा व्यत्यय नको म्हणून असा पदार्थ निवडला जातो की जो पटकन भूक लागू देत नाही आणि त्याच्यामध्ये साबुदाणा, बटाटा, रताळी हे खरं तर पदार्थ आहेत. मग आता इथे चुकतं कुठे? तर चुकतं इथे की हे जे पदार्थ आहेत हे अतिप्रमाणात जेव्हा खाल्ले जातात तिथे चुकतं. म्हणजे साबुदाणा, उपवासाला साबुदाणा खावा का, तर अगदी कमी प्रमाणात जर तुम्ही साबुदाणा घेणार असाल तर निश्चितपणे तुम्ही घेऊ शकता, रताळी घेऊ शकता, बटाटाही घेऊ शकता, याने तुमची भूक तर भागली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला भूक परत तितक्या याने लागणार नाही. परंतु तोच साबुदाणा जर भरपूर प्रमाणात खाल्ला तर शरीरावरती ते साबुदाणा पचवण्याचं जेवढं मोठं संकट येऊन जातं, तिथं मग तमभाव कमी होण्याच्या ऐवजी तमभाव वाढीला लागतो. त्यामुळे उपवासाच्या ह्या दिवसांमध्ये बऱ्याच वेळेला हे पदार्थ जरी बरोबर असले काही अंशी तरीसुद्धा इथे त्या पदार्थांचं प्रमाण मात्र सरसकटपणे सगळ्या लोकांचं म्हणजे चुकत असतं आणि म्हणून उपवासाचे जे काही फायदे म्हणा किंवा उपवासाच्या दिवशी एक जो जडपणा येतो किंवा उपवासाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेशंट येतात की खूप पोट दुखतंय, जुलाब झाले, उलट्या झाल्या, पित्त वाढलं, हे जे प्रकार होत आहेत हे या पदार्थांच्या दोषापेक्षा सुद्धा त्या पदार्थांचं जे प्रमाण आपण चुकवतोय त्याचा तो दोष आहे असं म्हणता येईल. आता नवरात्राच्या उपवासाच्या बाबतीत जर स्पेसिफिकली म्हणायचं झालं तर वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे जे पीठ, मग राजगिरा असेल, त्यात भगर असते, त्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ असतं, असं एकत्र करून हे जे केलं जातं आणि त्याच्या भाकरी किंवा चपाती जे काही असेल, डोसे करतात काही ठिकाणी, हे केले जातात. तर हे खावं का? तर याच्यामध्येही काही विशेष गैर नाही आहे खरं तर. फक्त इथे एक गोष्ट लक्षात असू द्या की हे नवरात्राचे उपवास हे शरद ऋतूमध्ये येत आहेत आणि शरद ऋतू हा पित्त प्रकोपाचा काळ आहे, पित्त वाढीचा काळ आहे आणि त्यातली जी वरई किंवा जी भगर आहे ही भगर ही उष्ण आहे. दातारशास्त्रींनी असं सांगितलंय की भगर खूप उष्ण आहे, ती रक्तातली उष्णता वाढवते आणि जर भगर जास्त प्रमाणात खाण्यात आली तर मग अंगावरून जास्त जाणं, मूळव्याधचा त्रास उत्पन्न होणं, घोळणा फुटणं, शरीरातली उष्णता वाढणं असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे ह्या पिठांमध्ये जर तुम्ही भगर टाकत असाल तर ह्या भगरचं प्रमाण इतर पिठांच्या तुलनेत थोडंसं कमी असलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी ह्या दिवसांमध्ये सगळ्यात चांगला ऑप्शन मला जर विचाराल तर फळं खाणं हा आहे. तसंच दूध घेणं, दूध तूप घेणं हा सुद्धा एक खूप चांगला ऑप्शन आहे. आता 9च्या 9 दिवस फक्त फळांवरती राहू शकत नाही किंवा फक्त दुधावरती खरं तर राहू शकतो, पण सगळ्यांनाच ते शक्य होणार नाही. ज्यांना ताक आवडत असेल ते ताक घेऊ शकतात. फक्त ह्या ऋतूमध्ये ताक घेताना त्याच्यामध्ये साखर आवर्जून टाका, ताक तुम्ही घेऊ शकता. दही घेणं टाळा, कारण शरद ऋतू आहे, पित्त वाढू शकतं, उष्णता वाढू शकते, त्यामुळे शक्यतो दही घेणं टाळा. घेतलंच तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी साखर टाका, अशा पद्धतीने दहीसुद्धा घेऊ शकता, परंतु ताक जास्त उत्तम एक चांगला ऑप्शन आहे. तसंच जर तुम्ही उपवासाच्या दिवसाचं व्यवस्थित नियोजन केलं तर समजा दुपारच्या आहारामध्ये तुम्ही फळं घेतली किंवा दूध घेतलं आणि रात्रीच्या आहारामध्ये तुम्ही जे काही पीठ बनवलेलं आहे चपाती किंवा भाकरी बनवण्यासाठी, मग त्यात शिंगाड्याचं पीठ असतं, साबुदाणाही असतो थोड्या प्रमाणामध्ये, राजगिरा असतो, तर हे तुम्ही घेऊ शकता. त्याच्याबरोबर ज्या काही चालणाऱ्या म्हणून भाज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. उद्देश फक्त त्याचा एक लक्षात ठेवा, उद्देश असा आहे की इतका आहार घ्यायचा आहे की शरीराला जडपणा आला नाही पाहिजे, शरीरामध्ये तमोगुण वाढला नाही पाहिजे, त्याने सुस्ती आली नाही पाहिजे, तर तुम्ही जी काही साधना करणार आहात ती तुमच्या शरीरापर्यंत मनापर्यंत पोहोचणार आहे. आता व्यवहारात असं दिसतं की उपवासाची इडली, उपवासाचा ढोकळा, उपवासाची थाळी किंवा उपवासाची मिसळ इथपर्यंत लोकं गेलेले. तर इथे कुठेतरी आपण मग आपल्या त्या उपवासाचा जो मूळ उद्देश आहे तो भरकटू शकतो. तेव्हा असं न करता यावेळी अशा पद्धतीने जर तुम्ही आहाराचं व्यवस्थित नियोजन केलं की जेणेकरून खूप अशक्तपणाही आला नाही पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला मग असं दिसतं की उपवास आहे, चला मग आता काय करायचं, तर काही खायचं नाही आहे ना, तर त्या दिवसभरामध्ये 7-8 चहा होऊन जातात. आता भूक मारण्यासाठी म्हणून तुम्ही जेव्हा हा चहा घेता, हा चहा प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्लपित्ताचं कारण ठरत असतो. त्यामुळे असा प्रकार करू नका. तसंच उपवासाच्या पदार्थांमध्ये अधिक प्रमाणामध्ये हिरवी मिरची घालणं, त्याने सुद्धा पित्त वाढू शकतं. शेंगदाण्यांचा खूप जास्त वापर करणं, मी मगाशी भगरीचं सांगितलं की भगर जास्त प्रमाणात वापरणं हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे. याने उष्णता वाढणार आहे. विशेषतः या नवरात्राच्या उपवासांमध्ये हा शरद ऋतू चालू आहे. या शरद ऋतू चालू असताना आपल्याला पित्ताची काळजी, पित्त वाढणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आहाराचं नियोजन केलं गेलं पाहिजे. तसंच ज्यांना कोणाला उपवास सोसत नाहीत त्यांनी निरंकार उपवास करणं किंवा खूप उपवास करण्याचाही अट्टहास करू नका. ज्या अर्थी तुम्हाला उपवास सोसत नाहीत त्या अर्थी तुमच्या शरीरामध्ये तमोगुण ऑलरेडी कमी प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला तो अजून कमी करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे पित्त प्रकृती असेल तर त्यांनी पित्ताच्या वाटेला जाऊच नाही, वात प्रकृती असेल तर त्यांनी खूप जास्त मोठ्या प्रमाणात निरंकार उपवास करून स्वतःचा वात वाढवून घेऊ नये. आणि जर कफ प्रकृती प्राधान्य असेल तर उपवास ही एक चांगली संधी आहे असं समजून चांगले उपवास करावेत असं या ठिकाणी म्हणता येईल. तर थोडक्यात काय, आपल्या प्रकृतीचाही विचार करा. तसंच सगळ्यात महत्त्वाचा उपवासाचा उद्देश डोक्यामध्ये मनामध्ये असू द्या की उपवासाचा हा जो उद्देश आहे हे आपण जे काही चांगली स्पंदनं घेणार आहोत ती आपल्याला एक्सेप्ट झाली पाहिजेत, ती आपल्याला मिळाली पाहिजेत. यासाठी आपल्या शरीरातला तमोगुण हा कमी असला पाहिजे. एवढाच तुमच्या कमी खाण्याचा किंवा उपवासाला हे खाऊ का ते खाऊ का हे सगळ्याचा उद्देश आहे. हा मूळ उद्देश जर आपण लक्षात ठेवला तर मग उपवासाला काय खाऊ, उपवासाच्या दिवशी काय करू हा प्रश्न राहणार नाही. तर मित्रांनो, हे जे नवरात्र आहे हे नवरात्र आपल्याला आपल्या शरीरातल्या दोषांवरती, आपल्या मनातल्या, आपल्या शरीरातल्या तमोगुणावरती, तसंच आपल्या शरीरामध्ये जे राक्षस रूपाने जे आपले षडरिपू आहेत या षडरिपूंवरती विजय मिळवण्यासाठी हे एक उत्तम संधी आहे. आणि महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली आपणास या उद्देशाप्रत जाण्यासाठी शक्ती देवो, ऊर्जा देवो अशी प्रार्थना करतो. त्या माता भगवतीच्या चरणी तुम्हा सर्वांना उत्तम आरोग्य प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.